नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Channel वर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत ओव्याच्या पानांची भजी. हे बघा, ओव्याची पानं आता मी काढून घेतलेली आहेत. हे प्रत्येक पान आता वेगळं करायचं आहे, धुवायचं आहे आणि चिरायचं आहे. हे असं अख्ख्या पानाचं पण भजं होऊ शकतं, पण असं अख्ख्या पानाचं जर भजं केलं तर ते आपल्याला पान बाहेर पडतं आणि पीठ खावं लागतं. तर माझी पद्धत आता बघून घ्या कशी आहे. ओव्याचं पान आता हे प्रत्येक काढणार, धुणार, चिरणार, बारीक चिरायचं आहे, डाळीचं पीठ घालायचं आहे, सोडा घालायचा आहे, किंचितसं मीठ घालायचं आहे, खरडा घालायचा आहे. हवा असल्यास ही पानं तर ओव्याची आहेत, पण तरी पण ओवा घातला तरी चालून जातं. आणि आपण भजी करून घेऊया. ओव्याची पानं पहा स्वच्छ धुवून ठेवलेली आहेत. आता ही तुम्हाला दाखवायला मी इथे ठेवली आहेत, पण ही पानं मी आता चिरून घेणार आहे. उरलेली पानं सर्व पहा मी अशी चिरून घेतलेली आहेत. कशीही चिरा, आबडधोबड बारीक चिरायची नाही, थोडीशी मोठ्या प्रमाणात चिरायची. मिरची घेतली आहे. मिरची तुकडा इथे आमच्या घरात आवडतो म्हणून थोडासा घालणार आहे. मिरची तुकडा किंवा खरडा काहीतरी एक घालू शकता, पण मी आता दोन्ही घालणार आहे. आलं लसूण मिरची असा खरडा आहे, जिरं आहे, मीठ आहे, हे डाळीचं पीठ आहे. डाळीचं पीठ, तांदूळाचं पीठ दोन चमचे आणि हा खायचा सोडा घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपण एकत्र करूया आणि करूया ओव्याच्या पानांची भजी. चला तर मग आपण ओव्याच्या पानांची भजी बनवूया आणि त्याचा मस्तपैकी आस्वाद घेऊया. चला तर मग अश्विनीच्या स्वयंपाकघरात. हे पहा, एक कुंडा घेतला आहे. सर्व पानं मी ह्याच्यात चिरून घेतलेली आहेत. याच्यात आपण आता घालूया डाळीचं पीठ. सर्व तुमच्या अंदाजाने करायचं आहे, तुम्ही भजी किती करणार त्याप्रमाणे आपण हे साहित्य घालायचं आहे. तांदूळाचं पीठ घातलंय, बारीक रवा घातला तरी पण चालून जाईल. मीठ घातलं आहे आणि मिरची, जिरं आणि हा खरडा असंही सर्व घालून द्यायचं आहे. हा सोडा घातला आहे खायचा. आता हे सर्व मी कालवून घेते. याच्यात आता पाणी घालत आहे आणि हाताने, सरळ हाताने हे घालवायचे, चमच्याने होणार नाही, कारण ती पानं तशी जाड आहेत, त्याला पीठ बसलं पाहिजे. पाणी एकदम ओतायचं नाहीये, थोडं हळूहळू घालायचं आहे आणि कालवून घ्यायचं आहे. ओव्याची पानं चिरून घेतली, सर्व साहित्य एकत्र केलं. याप्रमाणे आपण पीठ कालवलं. हे बघा, एवढं सरसरीत पीठ पाहिजे. आता तेल तापलेलं आहे, आपण भजी सोडून घेऊया आणि भजी बनवून घेऊया. गॅस आपण मीडियम ठेवायचा आहे. गॅस आता मोठा ठेवलेला नाही आहे बरं का, गॅस मोठा ठेवायचा नाही.
गॅस मिडियम ठेवलेला आहे. आपल्याला तेलाचा अंदाज आला, तेल जास्ती तापलंय तर गॅस कमी करायचा आहे आपण. आता हे मी तळणीचंच तेल वापरलं आहे. काल मी घरी बटाटे वडे केले होते, त्याचं उरलेलं तेल आहे तेच मी वापरलं आहे. तळणीचं तेल फक्त एक दिवस म्हणजे दुसरा दिवसच तुम्ही वापरायला चालतं, नंतर ते आपण वापरायचं नाहीये. म्हणून तळायला आपण जेव्हा पदार्थ घेतो तेव्हा थोडं थोडं तेल घेऊनच आपण शक्यतो तळायचं, पण काही पदार्थाला भरपूर तेलच लागतं, तेव्हा ते तेल गाळून काढून ठेवायचं. मग आपण ते फोडणीलाही वापरू शकतो. मी फोडणीला वापरते, पण त्याच्यात परत मी तळण करत नाही. आता ही कालचीच कढई असल्यामुळे आज तुम्हाला लगेच मी ओव्याच्या पानांची भजी दाखवली आहे. भजी झालेली आहेत, आता आपण काढून घेऊया. ते गॅस मी बंद करत आहे. आपली भजी तळून तयार झालेली आहे. आता हे उरलेलं तेल मी गाळून घेणार आणि उद्यापासून फोडणीला वापरणार. अगदी काळं झालं असेल तर सरळ टाकून देणार. हे पहा, हे पहा भजी इथे तळून ठेवलेले आहेत. आता आपण ही भजी खायला घेऊया. चटणी वगैरे मी काहीच केलेली नाहीये. सॉस बरोबर किंवा ही गरम खाणार तर नुसती पण चालून जातात. नुसती भजी ही एकदम सुंदर लागतात. या पद्धतीने बनली आहेत आपली ओव्याच्या पानांची रुचकर भजी. एकदम झकास झाले आहेत. एकदा तरी अवश्य घरी करून पहा. आवडल्यास Like, Share, Subscribe करायला विसरू नका. चॅनलला जर नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा रुचकर पदार्थासोबत होणार आहे. तोपर्यंत बाय बाय.